नमस्ते, मी शुभांगी S G Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ड्रेस आणि साडी मिक्स पाहणार आहोत. ड्रेस विथ साडी किंवा गाऊन विथ साडी ही म्हणतात. या पॅटर्नमध्ये खूप सारे अनेक प्रकार आहेत, यामधून आपण एक प्रकार पाहणार आहोत. यासाठी आपण मापे पाहूया. मापे ड्रेसवरती घेतलेली आहेत. खांद्यापासून तळपायापर्यंतची उंची पंचावन्न इंच, छाती घेर चौतीस इंच, कंबर घेर तीस इंच याप्रमाणे आपले मापे आहेत. दाखवल्याप्रमाणे असे डबल घडीचे अस्तर ठेवलेले आहे. बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशी घडी ठेवलेली आहे. पूर्ण उंची घेऊन इथे टॉप पार्ट आपण सोळा इंचाचा तयार बनवणार आहोत, तर सतरा इंचापर्यंत आपण इथे टॉप पार्टची उंची घेतलेली आहे. टॉप पार्टसाठी शोल्डर घेतलेला आहे सहा इंच, सहा इंच मोंढा. इथे छातीघेरचा चौथा भाग घेतलेला आहे व शिलाई मार्जिन, तर दहा इंचावरती इथे छातीघेर घेतलेला आहे. कंबरघेर घेतलेला आहे नऊ इंचावरती. अशा पद्धतीने आपण टॉप पार्टची मापे घेतलेली आहेत. दीड इंचावरती मोंढा आखून घेतलेला आहे. गळा घेतलेला आहे अडीच इंचावरती व दाखवल्याप्रमाणे असा आपण दोन्ही मागचा आणि समोरचा गळा एकसारखा ठेवलेला आहे सहा इंच. अशा पद्धतीने आपण टॉप पार्टच्या अस्तरची कटिंग केलेली आहे. आता आपण खालचा घेरसाठी अस्तर कट केलेला आहे. इथे पाहू शकता उंचीनुसार उंचीपेक्षा आपण दोन इंच अस्तर कमी ठेवलेला आहे. जेवढी आपली बंद साईडने उंची आहे अस्तरची तेवढीच दुसऱ्या साईडने घेऊन दाखवल्याप्रमाणे अशी आपण अस्तर आखून घेतलेला आहे. हा आपला खालच्या घेरचा अस्तर व टॉप पार्ट अशा पद्धतीने कट झालेला आहे. टॉप पार्टसाठी इथे एक इंचाचा आपण शोल्डरच्या साईडने असा आकार दिलेला आहे. त्यानंतर टक्ससाठी आपण कट घेतलेले आहेत. त्यानंतर आपण बाही कट करून घेऊ. बाही डिझाईनची लावू शकता, आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची बाही आपण याला या ड्रेसला लावू शकता. तर दाखवल्याप्रमाणे अशी साडेचार इंचाची मी बाही बाही आखून कट केलेली आहे.
व आता आपण साडी कट करून घेऊया. साडीचा ब्लाऊज पीस कट केलेला आहे. ब्लाऊज पीसचा आपण टॉप पार्टसाठी वापरणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अशी चार पदरी आपण घडी ठेवलेली आहे. त्यानंतर अस्तर कट करून घेतलेला आहे. टॉप पार्टचं अस्तर आणि बाही दाखवल्याप्रमाणे इथे आपण असे कट केलेले आहे. ब्लाऊज पीसचा वापर केल्यामुळे आपल्याला वेगळा कपडा आणून ही साडी बनवण्याची गरज नाही आहे. आपण एका साडीमध्ये म्हणजे साडेपाच मीटरच्या साडीमध्ये हे बनवू शकतो ड्रेस विथ साडी. तर इथे पदर कट करून घेणार आहोत. अडीच मीटर पदराकडून अडीच मीटर साडी मोजून घेतलेली आहे व इथे पदर कट केलेला आहे. हा पद कट केलेला भाग, पदराचा कट केलेला भाग असा दुमडून आपण शिलाई करून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे खूप छान अशी बारीक शिलाई करून घेतलेली आहे. पिको करूनही घेऊ शकता. मी इथे शिलाई केलेली आहे. आता पदर कट केल्यानंतर जेवढी आपली साडी शिल्लक आहे त्याचा आपण खालचा घेर बनवणार आहोत. पायाकडील साईडच्या काठाकडून आपण उंची मोजून घेतलेली आहे. टॉप पार्ट सोडून पूर्ण उंची आपण इथे घेऊन साडी कट केलेली आहे. खालच्या घेरसाठी जे अस्तर आपण कट केलेलं आहे त्याची एक साईड शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तरचा खालचा घेर शिलाई करणार आहोत. आतल्या साईडला कपडा दुमडून आपण इथे खालच्या घेरचीही शिलाई केलेली आहे. अशा पद्धतीने अस्तर शिलाई केल्यानंतर एक साईड शिलाई केल्यानंतर ते असे दिसत आहे. आता आपण खालच्या घेरसाठी साडी उंचीनुसार कट केलेली आहे, ती अशी घेतलेली आहे. साडीची एक बाजू आपण इथे अस्तरच्या एका बाजूवरती दाखवल्याप्रमाणे अशी ठेवलेली आहे. त्यानंतर जेवढी शिल्लक साडी आहे तेवढी आपण इथे दाखवल्याप्रमाणे अशी घेतलेली आहे व साडीचं दुसरी बाजू आपण अस्तरच्या दुसऱ्या साईडच्या बाजूवर अशी ठेवलेली आहे.
आता अस्तर व साडी अशी उचलून दुसऱ्या बाजूला आपण अशी ठेवून चारही पॅटर्न एकत्रित शिलाई करणार आहोत. साडीचे दोन आणि अस्तरचे दोन पॅटर्न दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई करून घेतलेले आहेत एका साईडने. शिलाई केल्यानंतर आपला खालचा घेर असा तयार झालेला आहे, पाहू शकता. जिथपासून शिलाई केलेली आहे तिथपासून साडी व अस्तरचा कपडा असा राऊंडमध्ये आपण शिलाई करून घेणार आहोत. पुन्हा पाहूया, जिथपर्यंत आपण शिलाई केलेली आहे तिथपर्यंत आपण घेतलेला आहे. त्यानंतर या शिल्लक साडीचा आपण पुढे पाहूया. अस्तर व साडी जिथपासून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे तिथपासून आपण गोल राऊंड घेतलेला आहे. पुन्हा आपण इथे शिलाई केलेल्या या साडीपर्यंत आलेलो आहोत. शिलाई केलेला भाग आपण उजव्या साईडने घेणार आहोत. आपल्या हाताच्या उजव्या साईडने घेतलेला आहे. इथे पाहू शकता आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपण शिलाई केलेला भाग घेतलेला आहे व पूर्ण राऊंडमध्ये साडी शिलाई केलेली आहे. इथे मध्यावरती आपल्या प्लेट येतील, साडीच्या प्लेट मध्यावरती येतील अशी आपण पहिली प्लेट घेतलेली आहे, पाहू शकता. त्यानंतर जेवढ्या आपल्या प्लेट येतील तेवढ्या आपल्या प्लेट घ्यायच्या आहेत. तीन, चार, पाच, जेवढी आपली साडी मोठी असेल, कपडा मोठा असेल तेवढ्या आपल्या जास्त प्लेट येतील. तर इथे माझे चार प्लेट, चार ते पाच प्लेट आलेले आहेत. अशा पद्धतीने समोरच्या अगदी समोर खूण केलेली आहे तिथे आपण प्लेट बनवलेले आहेत व प्लेट आपण पुन्हा इथे मध्यावरती शिलाई करून घेऊया. हा आपला खालचा घेर तयार झालेला आहे. टॉप पार्टसाठी आपण ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. दोन्ही कपड्याचा जर वापर केला तर टॉप पार्ट आणि खालचा घेर अगदी सारख्या कपड्याचाही शिलाई करू शकता. दाखवल्याप्रमाणे गळा असा शिलाई करून घेतलेला आहे. गळा शिलाई केल्यानंतर अस्तर आतल्या साईडनं दुमडून घेणार आहोत. दोन्ही पॅटर्न मागचा आणि समोरचा सारखे असल्यामुळे आपण गळ्या गळा एकसारखा ठेवलेला आहे आणि एकसारखा शिलाई करून घ्यायचा आहे. जसा मी हा गळा शिलाई करून घेतलेला आहे तसाच आपण दुसरा पॅटर्नही शिलाई करून घेतलेला आहे. त्यानंतर पूर्ण अस्तर व साडीचा कपडा सारखा शिलाई करून घेतलेला आहे. दोन्ही पॅटर्न शिलाई करून तयार झालेले आहेत.
साडीचा कपडा इकडे तिकडे सरकतो, त्यामुळे आपण अशा पद्धतीने पूर्ण शिलाई करून घेऊ शकता. दोन्ही पॅटर्न दाखवल्याप्रमाणे असे छान असे फिनिशिंगमध्ये तयार आहेत. आपण इथे दाखवल्याप्रमाणे टक्ससाठी कट घेतलेले आहेत, तिथे पाच इंचाचे टक्स घेतलेले आहेत. आता आपण दोन्ही शोल्डर शिलाई करणार आहोत. मोंढ्याच्या साईडने शोल्डर शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. गळ्याच्या साईडने शिलाई न काढता आपण पुन्हा मोंढ्याकडे शिलाई घेतलेली आहे. अशा पद्धतीने शोल्डर शिलाई केल्यानंतर गळ्याची फिनिशिंगही राहते आणि शिलाईही आपली खोलत नाही. आता आपण बाही शिलाई करून घेणार आहोत. त्यासाठी तयार बाही तयार करून घेतलेली आहे. इथे फ्रिल बाही लावू शकता. फॅन्सी साडीसाठी फॅन्सी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बा बाही डिझाईन आहेत, त्या कुठल्याही प्रकारची बाही तुम्ही लावू शकता. दाखवल्याप्रमाणे मी अशी साडेचार इंचाची सिंपल बाही तयार केलेली आहे व आपण ही या साडीला लावणार आहोत. आपल्या बाही तयार झालेली आहे. दाखवल्याप्रमाणे अशी आपण बाही जोडून घेणार आहोत. बाहीचा मध्य शोल्डरवरती ठेवून दाखवल्याप्रमाणे अशी बाही जोडून घेतलेली आहे. हा आपला टॉप पार्ट झालेला आहे. फिटिंगसाठी इथे शिलाई केलेली आहे दाखवल्याप्रमाणे अशी. तर आपला टॉप पार्ट शिलाई करून झालेला आहे. आता आपण टॉप पार्टला खालचा घेर जोडणार आहोत. पाहूया, टॉप पार्ट आपला असा तयार झालेला आहे आणि खालचा घेर पाहू शकता. आता इथे खालचा घेर आपला थोडासा मोठा आहे, तर आपण इथे समोरच्या प्लेटच्या खाली एक छोटीशी अशी प्लेट घेणार आहोत आणि दोन्ही पॅटर्न सारखे करून कमरेचा घेर असा शिलाई केलेला आहे, पाहू शकता. दोन्ही साईडचे दोन्ही साईडच्या शिलाई व्यवस्थित पकडून समोरच्या प्लेट मध्यावरती येतील असा आपण खालचा घेर शिलाई केलेला आहे.
खालचा घेर व टॉप पार्टचा कमरेचा भाग दाखवल्याप्रमाणे असा शिलाई केलेला आहे. जो खालचा घेर शिल्लक आहे त्याची आपण प्लेटच्या खाली एक छोटीशी चुनी घेतलेली आहे आणि दोन्ही पॅटर्न सारखे करून शिलाई करून घेतलेले आहेत. तर शिलाई केल्यानंतर आपला हा तयार झालेला ड्रेस असा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण पदर शिलाई करणार आहोत. तर उजव्या साईडने आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपण पदर शिलाई करणार आहोत. इथे पाहू शकता हा आपला उजवा हात आहे. तर इथे उजव्या हाताची ही फिटिंगची शिलाई जी आहे त्या फिटिंगच्या शिलाईच्या खाली इथे फक्त चार इंच आपण पदर शिलाई करणार आहोत. वरच्या काठाकडून पाहू शकता आतल्या साईडने आपण असा पदर ठेवलेला आहे आणि हा आपला पदर शिलाई करून झालेला आहे. आता हा पदर असा फिरवून मागच्या साईडने फिरवून आपण हा जसा आपण साडी नेसतो तसा आपण मागच्या साईडने फिरवून डाव्या खांद्यावरती आपला हा पदर आलेला आहे. अशा पद्धतीने ही ड्रेस विथ साडी आपली तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा व पुढचा साडीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.